नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता जीजी आपल्या रूममध्ये असतानाच आता रुजिता जीजीसाठी गोळ्या घेऊन येते. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, आता तू आलीस होय गोळ्या घेऊन, आता मंजिरी माझ्यासमोर पण येणार नाही का? तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, हे बघ उमे, शांत हो आणि स्वतःला त्रास करून घेऊ नको. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, तुम्हाला वाटतं ना मला त्रास होऊ नये असं वाटत असेल ना तर सांगा तुमच्या मंजिरीला माझ्यासमोर ये आणि ही जी काय बोलते ना ते सगळं काय ऐक असं तिला सांगा. तेव्हा नाना म्हणू लागतात, उमे अगं उगाच का हट्टीपणा करते, माणसाने एवढा हट्टीपणा करू नये. त्याच वेळेस मंजिरी आता दरवाजातनं डोकावून हे सगळं काही बोलणं जीजीचं ऐकत असते. तेव्हा रुजिता म्हणू लागते, हे बघ जीजी, अगं मंजिरी येणारच आहे पण मी आले ना गोळ्या घेऊन, मग घे बरं पटकन. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही, मंजिरीला म्हणावं आधी माझ्यासमोर आहे आणि मी जे काही प्रश्न विचारला आहे ना त्याचं उत्तर हवं आहे मला. तेव्हा नाना म्हणू लागतात, उमे अगं का वेडेपणा करते तू, अगं हा हट्ट सोड. तेव्हा जीजी म्हणू लागते, तुम्हाला वाटतंय ना हा माझा हट्ट आहे, हट्ट नाही आहेच हा माझा, ही माझी शेवटची इच्छा समजा. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, उमे अगं काय चालू आहे तुझं? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, आहे ना तुमची पण हीच इच्छा आहे ना, मग तुम्ही का बोलत नाही? तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं तुझी आणि माझी इच्छा असून काय उपयोग आहे, मंजिरीची इच्छा असली तरच ती होकार देईल ना, पण तिची इच्छा नाही आहे रायाशी लग्न करण्याची, मग का जबरदस्ती करायची? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हे बघा तिला तिचं भलं कळत नाही, म्हणून नंतर आपण तिचे आई वडील म्हणून तिची समजूत काढायला पाहिजे, तिला समजून सांगायला पाहिजे, म्हणूनच मी हा हट्ट धरलाय. त्यावर लगेच आता नाना म्हणू लागतात, उमे अगं तू विसरलीस का? तेव्हा जीजी म्हणू लागते, मी काही विसरत नाही हा, एक आई वडील म्हणून आपण आपलं कर्तव्य पार पाडतोय आणि म्हणूनच मंजिरीचं लग्न रायाशी लावायचं आहे. त्यावर नाना म्हणू लागतात, ओ बाईसाहेब तुम्ही विसरलायत, मंजिरी आपली लेक नाही आहे, ती आपली सून आहे. आता मात्र मंजिरीला हे सगळं बोलणं ऐकून खूपच वाईट वाटतं. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो ना, आहे ना ती या घरची सून, मग राया माझा मुलगा आहे आणि म्हणूनच रायाशी लग्न करून मला तिला या घरची सून करून घ्यायचं आहे आणि माझा हट्ट धरला आहे ना तो मी पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही म्हणजे नाही, मंजिरीला मला वचन द्यावंच लागेल. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, उमे अगं का असं वागतेस तू, अगं हे बघ आता ना तू माझं ऐका नाहीतर बघ मी काय करेल. त्यावर लगेच रुजिता म्हणू लागते, नाना जीजी अहो काय चालू आहे तुम्हा दोघांचं, तुम्ही दोघं का भांडतायत? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, नाही भांडायचे ना आम्ही दोघांनी, अगं भांडतच नाही आम्ही, आम्ही तर फक्त आमचे एकमेकांचे मतभेद सांगतोय आणि हेच माझं मत आहे, जाऊन सांग तुझ्या मंजिरीला. आता मात्र रुजिता लगेच दरवाजाकडे बघते, कारण तिलाही माहिती असतं की मंजिरीने हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं.
मंजिरीला मात्र खूपच वाईट वाटतं. मंजिरी आता इकडे रात्र झाल्यानंतर आपल्या रूममध्ये झोपलेली असते, पण तिला सारखं सारखं रायाने कसं तिला प्रपोज केलेलं असतं, लग्नाची मागणी घातलेली असते, त्याच वेळेस रायाच्या कसं तिने एक कानाखाली मारलेली असते, हे सगळे काही क्षण तिला आठवत असतात. त्यामुळे तिला खूपच त्रास होतो. त्यानंतर कसा जीजीला हार्ट अटॅक आला, जीजीने दवाखान्यात असतानाच कसा तिच्याकडे आग्रह धरला वचन दे म्हणून, रायाशीच लग्न करेल म्हणून, हे सगळे क्षण मंजिरीला आठवत असतात. तेव्हा लगेच आता मंजिरी उठून बसते आणि मला लागते, नाही जीजी, तू म्हणतेस तसं मी नाही करू शकत, कोणी काही म्हणू दे, पण मी रायाशी लग्नाला होकार नाही देऊ शकत. तेव्हा मंजिरीला आठवतं रायाला ती म्हणालेली असते, मला तुझ्याशी लग्न करायचं नाही आहे, माझा तुला नकार आहे, आत्ताही पुढेही आणि कायमच नकार असणार आहे. तेव्हा मंजिरी लागते, जीजी अगं तू समजतेस तसं नाही होऊ शकत गं, मी नाही तुझा हट्ट पूर्ण करू शकत. तुझी शेवटची इच्छा आहे ना तू म्हणती, पण ही इच्छा तुझी मंजिरी नाही पूर्ण करू शकत, त्यामुळे बाद झालं जीजी, आता मला योग्य निर्णय घ्यावाच लागेल. असे म्हणून आता लगेच जीजी नानाचे सगळे काही क्षण मंजिरीला आठवत असतात. आता विचार करत मंजिरीला काय करावं काही सुचत नाही. मंजिरी लगेच टेबलजवळ येते, तिथेच एक वही आणि पेन ठेवलेला असतो. मंजिरी लगेच आता मनाशीच म्हणू लागते, नाही जीजी, आजपर्यंत आई वडील म्हणून तुम्ही दोघांनी मला खूप प्रेम दिलं, खरंच या घरात मला जेवढं मुलीसारखं प्रेम मिळालं आहे ना ते मी कधीच विसरू शकत नाही, याबद्दल मी तुमचे ऋण कधीच फेडू शकत नाही नाना जीजी. पण आता बास, तुम्ही माझ्यासाठी प्रत्येक वेळी माझ्या संकटात माझ्या पाठीशी उभी राहिलात, मला प्रेम आपुलकी सांभाळून सगळं काही केलं माझ्यासाठी, पण मी तुमची इच्छा नाही पूर्ण करू शकत नाना जीजी, त्यामुळे जीजी मला माफ कर गं. असे म्हणून आता मंजिरी लगेच पेन घेऊन आता चिठ्ठी लिहायला सुरुवात करते. आता मंजिरी आपला मजकूर लिहित असते, जीजी तुझ्या मंजिरीला माफ कर, आजपर्यंत तू तिला प्रत्येक वेळेस सांभाळून घेतलं आहे, तिच्यावरती अगदी आईसारखं प्रेम केलं आहे, पण तुझी ही मंजिरी तुझी ही शेवटची इच्छा नाही पूर्ण करू शकत गं, त्यामुळे मी निर्णय घेतला आहे जीजी, मला आता हे घर सोडून जावंच लागेल, कारण मी या घरात सून म्हणून आले होते, पण तुम्ही मला अगदी लेकीसारखं वागवलं, मला कधीच जाणीव होऊ दिलं नाही की मी सून आहे या घरची, पण बास आता योग्य वेळ आली, मला हे घर सोडण्याची योग्य वेळ आली जीजी, त्यामुळे तुझ्या या मंजिरीला माफ कर आणि जमलंच तर समजून घेण्याचा प्रयत्न कर जीजी, तुझी मंजिरी. असे म्हणून आता मंजिरीने ती चिठ्ठी जीजी नानासाठी लिहिलेली असते. आता लगेच मंजिरी रडतच त्या चिठ्ठीची घडी घालते आणि म्हणू लागते, जीजी मी रायाशी लग्न नाही करू शकत आणि तसंही आता मी तुमच्यावरती ओझं व्हायला लागले ना, नकोशी झाली ना तुम्हाला, त्यामुळे मला आता हा निर्णय घ्यावाच लागेल, मला हे घर सोडून जायचं आहे जीजी, ते पण कायमचं. असे आता चिठ्ठीत लिहून मंजिरी आता ती चिठ्ठीची घडी घालते. लगेच कपाट उघडते. जीजीने मंजिरीला जे काही दागिने, घराचे पेपर वगैरे दिलेले असतात ना, ते सगळं काही आता मंजिरी आपल्या हातात घेते आणि इकडे जीजीच्या रूममध्ये निघालेली असते. आता जीजी नाना गाढ झोपलेले असतात. मंजिरी आता नाना आणि जीजीच्या रूममध्ये येते. आता लगेच नाना जीजीकडे बघतच मंजिरी रडत असते. त्याच वेळेस आता मंजिरी ते दागिन्यांचे बॉक्स, ते घराचे पेपर आणि ती चिठ्ठी आपल्या हातात आणि लगेच ते बॉक्स वगैरे तिथे जीजीजवळ टेबलवरती ठेवते आणि त्या चिठ्ठीकडे एकटक बघत असते आणि डोळे पुसतच म्हणू लागते, जीजी नाही गं, मला निर्णय घ्यावाच लागेल आणि त्यामुळे मी तुझी शेवटची इच्छा नाही पूर्ण करू शकत, मला माफ कर जीजी. असे म्हणून आता मंजिरी लगेच जीजीच्या पायाशी तिथेच बसते आणि जीजीच्या हातावरती हात ठेवणार. तेच तिला आठवतं की जीजीने घरी आल्यानंतर तिचा हात पकडलेला असतो, तिच्याकडे वचन मागितलेलं असतं, पण जीजी मी तुझं हे वचन नाही पूर्ण करू शकत, मी रायाशी लग्न नाही करू शकत, त्यामुळे मला आता हे घर सोडून जावंच लागेल जीजी. तेव्हा लगेच आता मंजिरी डोळे पुसतच म्हणू लागते, जीजी मला अजूनही ते क्षण आठवतात, जेव्हापासनं मी तुझ्या या घरात आलेत ना तेव्हापासनं तू मला खूप सांभाळून घेतलं आहे. आता मंजिरीला पाठीमागचे काही क्षण आठवू लागतात, पण जीजी तुझी ही मंजिरी नाही तुला सांभाळू शकली गं. मी तुला वचन दिलं होतं की कायम तुझी मुलगी बनून तुमची साथ देईन, तुम्हाला आयुष्यभर सांभाळेन. आता लगेच मंजिरीचा नवरा गेल्यानंतर, मिहीर गेल्यानंतर मंजिरीने नाना जीजीला वचन दिलेलं असतं, कायम तुमच्याबरोबर तुमची मुलगी बनून तुमच्याजवळच राहील, पण जीजी आज तुझी ही मंजिरी तुझं वचन तोडते गं, हे सगळं सोडून ती निघाली. असे म्हणत आता लगेच मंजिरी जीजीच्या हातावरती हात ठेवणार. तेच लगेच ती आपला हात पाठीमागे ओढते आणि लगेच आता नानांच्या पायाचं दर्शन घेते, जीजीच्याही पायाचं दर्शन घेते आणि ती चिठ्ठी जीजीच्या उशीजवळ ठेवून आता मंजिरी त्या रूममधनं रडतच बाहेर निघून जाते. आता आपल्या रूममध्ये येताच मंजिरीने आपली बॅग भरलेली असते. मंजिरी आता सगळ्या घराकडे एकटक बघत असते. त्या घरात घालवलेले क्षण, रायाबरोबर घालवलेले क्षण, सगळे नाना जीजीचे आनंदाचे प्रेमाचे क्षण मंजिरीला आठवत असतात. पण आता दबक्या पावलांनी जीजीची इच्छा ही मंजिरी पूर्ण करू शकत नाही, म्हणून तिने घर सोडण्याचा निर्णय घेतलेला असतो. आता अर्ध्या रात्री मंजिरी आता घरातनं बॅग घेऊन बाहेर पडलेली असते. त्याच वेळेस इकडे बाहेर मंजिरी रस्त्याने पायी चाललेली असतानाच आता जय आणि निक्की दोघेही आता अर्ध्या रात्री भर रस्त्यात आता गाडीसमोर उभे राहून गप्पा मारत असतात. आता मंजिरी मात्र विचारात गोंधळत नाना जीजीचा विचार करत कसंबसं रस्त्याने पायी चाललेली असते. त्याच वेळेस आता निक्की म्हणू लागते, जय हा राया मला नकार देतोय, त्याची एवढी हिंमत, त्याला मी सोडणार नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, निक्की अगं तो राया तुझ्याशी एवढा वाईट वागला, पण तरीही तुला तोच का हवा आहे? तेव्हा निक्की म्हणू लागते, कारण रायावर माझं प्रेम आहे आणि या निक्कीचा एकदा का कशावर जीव जडला ना की ती गोष्ट तिला मिळायलाच हवी आणि त्या रायाला मिळवण्याशिवाय मी दुसरा काही त्याच्याकडे पर्याय ठेवणार नाही. त्याच वेळेस आता मंजिरीला जयचं आणि निक्कीचं हे बोलणं ऐकू येऊ लागतं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हा तर आवाज जयचा आहे, नेमकं रायाविषयी काय बोलतायत ते दोघे, नाही मला बघावं लागेल. असे म्हणून आता मंजिरी लगेच गाडी पाठीमागे लपून आता जय आणि निक्कीचं हे बोलणं ऐकत असते.
त्याच वेळेस आता जयचं लक्ष पाठीमागे जातं. आता गाडी आड लपलेली मंजिरी त्याला दिसलेली असते. तेव्हा लगेच आता जय मनाशीच म्हणू लागतो, अरे वा, म्हणजे मंजिरी आमच्या दोघांचं बोलणं चोरून ऐकते आणि हीच संधी मंजिरी तुला माझ्या जाळ्यात अडकवण्यासाठी. त्यामुळे आता मंजिरी बघ मी तुला माझ्या जाळ्यात कसं अडकवतो ते, असे म्हणून आता लगेच निक्की म्हणू लागते, जय अरे सांग ना, या रायाला माझ्या जाळ्यात अडकवण्यासाठी मी काय करायला पाहिजे? तेव्हा जय म्हणू लागतो, निक्की तू टेन्शन घेऊ नको, राया तुझा होणार म्हणजे होणार आणि त्यासाठी मी काही करायला तयार आहे. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, काय करणार आहे तू नेमकं, तुझ्याकडे असं काही आहे का? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, थांब मी तुला सांगतो, असे म्हणून जय आता अगदी निक्कीच्या जवळ जातो आणि हळूच तिला सांगू लागतो, निक्की हे बघ, मंजिरी गाडीच्या आड लपून आपल्या दोघांचं सगळं बोलणं ऐकते, त्यामुळे आता मी जे काही म्हणेल त्याला होला हो दे, जास्त काही बोलू नको. तेव्हा निक्की म्हणू लागते, ठीक आहे जय. आता दोघांनी मात्र प्लॅन केलेला असतो मंजिरीला अडकवण्यासाठी. मंजिरी आता कान देऊन दोघांचं बोलणं ऐकत असते. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, जय अरे काय सांगतोय तू, तुझ्याकडे एक हुकमाचा इक्का आहे ज्यामुळे राया माझा होऊ शकतो, असा काय हुकमाचा इक्का आहे? आणि हे बघ, अरे तू का हा इक्का वापरत नाही? अरे तुला तर ती मंजिरी हवी ना, मग हा इक्का वापरून तू त्या मंजिरीला मिळव की. तेव्हा जय म्हणू लागते, निक्की गप्प बैस, मला काय त्या मंजिरीवरती प्रेम वगैरे नाही आहे, खरं तर ना ती आवडत होती पण आता नाही आवडत, पण जाऊ दे मरू दे, मला त्या मंजिरीच्या प्रेमापेक्षा ना अगं त्या रायाला हरलेलं जास्त बघायला आवडेल आणि म्हणूनच त्या रायाला हरवण्यासाठी मी हा हुकमाचा इक्का वापरणार आणि मग बघ कशी त्या रायाची वाट लागणार. आता मात्र मंजिरी घाबरते, जय नेमकं असं काय करणार आहे ज्यामुळे रायाचं काहीतरी होईल. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, जय पण मला नाही वाटत तुझा हा हुकमाचा इक्का काही काम करेल, काय होईल त्याने? तेव्हा जय म्हणू लागतो, निक्की माझ्याकडे असं सत्य आहे ना जे बाहेर आल्यानंतर त्या मंजिरी आणि रायाला माझंच ऐकावं लागेल. तेव्हा निक्की म्हणू लागते, खरंच जय, मग असं काय सत्य आहे मला तरी सांग ना ते. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, सांगतो. त्यावर निक्की म्हणू लागते, पण मला प्रूफ हवं या, म्हणजे कसं आहे माझा विश्वास बसेल. तेव्हा जय म्हणू लागतो, हो का, मग ते प्रूफ काय मी खिशात घेऊन येतो का? अगं तू वेडी आहेस का, त्यासाठी घरी जावं लागेल मला, तूही घरी जा, मी तिकडे घेऊन येतो तुला दाखवायला, असे म्हणून आता लगेच निक्की म्हणू लागते, ठीक आहे चालेल. आता मंजिरीला वाटतं की हे दोघे नेमकं काय सत्य बाहेर काढणार आहे ज्यामुळे राया यांच्या मुठीत असेल, मला ते बघावंच लागेल, असे म्हणून आता मंजिरी पटकन जयच्या गाडीची डिक्की उघडते आणि त्या डिक्कीत बसलेली असते. आता मात्र हे निक्की आणि जयने बघितलेलं असतं. तेव्हा निक्की जयला म्हणू लागते, जय अरे मासा अलगद स्वतःहून आपल्या जाळ्यात अडकलाय बरं का.
तेव्हा जय म्हणू लागतो, हो ना, मग आता तू जा घरी, आता या माशाला या जाळ्यात कसं अडकवायचं आणि हे मला चांगलंच माहिती. असे म्हणून आता जय लगेच गाडी चालू करतो आणि तिकडनं मंजिरीला घेऊन निघालेला असतो. मंजिरी आता घाबरतच जयबरोबर निघालेली असते खरी, पण पुढे काय होणार आहे याची तिला कल्पनाही नसते. त्याच वेळेस इकडे घरी राया मात्र जोरजोरात अर्ध्या रात्री जीजीच्या घरी येऊन दरवाजा वाजू लागतो. आता जोराचा वारा सुटलेला असतो. वाऱ्याने जीजीच्या उशाजवळ जी चिठ्ठी ठेवलेली असते मंजिरीने ती खाली पडते. जीजी नाना घाबरून उठतात. एवढ्या अर्ध्या रात्री कोण जोरजोरात दरवाजा वाजवतंय असे म्हणून घाईघाईत ते हॉलमध्ये येतात आणि पटकन दरवाजा उघडून बघतात तर राया आलेला असतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे अशा वेळेस तू इकडे काय करतोय? राया खूप घाबरलेला असतो. तेव्हा तो जीजी नानाला म्हणू लागतो, नाना जीजी मिस फायर कुठे? ती बरी आहे ना, तिला काही झालं नाही ना? तेवढ्यात रुचिताई आपल्या रूममधनं बाहेर येते आणि रायाला शांत करत म्हणू लागते, राया अरे काय झालंय, तू एवढा का घाबरलाय? तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी मला मिस फायरला बघायचे, ती बरी आहे ना? तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे शांत हो, अरे असा त्रास करून घेऊ नको, मंजिरी ठीक आहे, झोपेल ती. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही जीजी, माझं मन ना असं अस्वस्थ झालंय, का कुणास ठाऊक कसं वाटतंय की मिस फायरवरती कुठलं तरी संकट आलंय, मला खूप भीती वाटते. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया असं काहीही नाही आहे, थांब मी तुला दाखवते, चल मंजिरी वरतीच रूममध्ये झोपली. असे म्हणून आता जीजी आणि राया दोघेही पळतच आता वरती मंजिरीच्या रूममध्ये आलेले असतात. आता मात्र मंजिरीच्या रूममध्ये येताच मात्र मंजिरी कुठेच दिसत नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी कुठे मिस फायर? मी म्हणत होतो ना माझं मन मला काहीतरी सांगतंय, कुठे? तेव्हा जीजी म्हणू लागते, अरे राया खरंच कुठे गेली ती? अरे इथेच झोपेल होती, कुठे गेली असेल? आता सगळेजण सैरावैरा आता मंजिरीला घरात शोधू लागतात, पण मंजिरी मात्र घरात कुठेही सापडत नाही. त्याच वेळी जीजी आणि राया दोघेही धावत खाली येतात. तेव्हा नाना म्हणू लागतात, उमे अगं काय झालं? त्यावर जीजी म्हणू लागते, बघा ना मंजिरी सापडतच नाही, कुठे गेली काय माहिती. आता जीजी लगेच धावतच आपल्या रूममध्ये जाते. तर इकडे आता जयने गाडी घरी न नेता इकडे जंगलात आणलेली असते. सगळीकडे अंधार असतो. अशा सुमसाम जागेवरती जयने गाडी थांबवताच मंजिरी आता हळूच डोकावून बघू लागते. त्याच वेळेस जय गाडीतनं खाली उतरतो आणि पटकन गाडीची डिक्की उघडतो. मंजिरी मात्र खूपच घाबरलेली असते. तेव्हा जय लागतो, मंजिरी तुझं माझ्या गाडीत स्वागत आहे, कसं वाटतं इकडे? तेव्हा मंजिरी लागते, जय तू इकडे कुठे गाडी आणली, हा कुठला रस्ता आहे? तेव्हा जय लागतो, मंजिरी जिकडे मी तुला आणायला पाहिजे होतं ना तिकडे बरोबर मी तुला आणलं आहे, त्यामुळे आता तू टेन्शन घेऊ नको, इथे कोणीच नसणार आहे आपल्याला डिस्टर्ब करायला. तेव्हा मंजिरी लागते, जय माझ्यापासनं लांब राहा, मला जाऊ दे, बाजूला हो. तेव्हा जय लागतो, असं कसं मंजिरी? अगं तुला माहिती आहे माझी इच्छा पूर्ण झाल्याशिवाय आता मी तुला जाऊ देणार नाही. तेव्हा मंजिरी लागते, हे बघ जय उगाच काही बोलू नको, माझ्यापासनं दूर राहा. तेव्हा जय लागतो, मंजिरी अगं माझी इच्छा काय तुला माहिती? फक्त एका रात्रीसाठी तू माझी बायको बनून राहावी एवढीच इच्छा आहे, आणि एकदा का माझी इच्छा पूर्ण झाली की मी तुला जाऊ देणार, काहीच प्रॉब्लेम नाही. तेव्हा मंजिरी लागते, जय बाजूला हो, मला जाऊ दे.
तेव्हा जय म्हणू लागतो, मंजिरी नाही जाऊ देणार, कुठनं जाणार आहे तू, तू इथून जाऊच शकत नाही, इथे कोणीच नाही आहे. मंजिरी आता आरडाओरडा करू लागते आणि जयला म्हणू लागते, जय माझ्या अंगाला हात लावू नको नाही तर मी आरडाओरडा करेन. तेव्हा जय म्हणू लागतो, मंजिरी तुला जो काही आरडाओरडा करायचा आहे तो तू कर, कारण इथे तुझा हाक ऐकायला कोणीच नाही आहे, फक्त जयलाच तुझं सगळं हाक ऐकू येईल. मग जय काय करेल आता तू बघ. तेव्हा मंजिरी पटकन आपला मोबाईल काढते आणि रायाला फोन लावणार. ते जय म्हणू लागतो, फोन लावायचा आहे तुला, लाव लाव, रेंज आहे का बघ. रेंज नाही आहे मंजिरी, इकडे रेंज नाही ना माणूस नाही, आता इथे तुझी हाक ऐकायला कोणीच नाही. मंजिरी मात्र आता दरवाजा उघडून गाडीतनं पळण्याचा प्रयत्न करत असते, पण जय मात्र दरवाजा लॉक करतो आणि आता मंजिरीला त्याने बरोबर संधी सापडून पकडलेलं असतं. मंजिरी मात्र कसंबसं जयच्या तावडीतनं सुटण्याचा प्रयत्न करत असते. तर इकडे जीजी आपल्या रूममध्ये येते. आता मात्र लगेच मंजिरीने जी चिठ्ठी लिहिलेली असते ना ती चिठ्ठी जीजीच्या नजरेस दिसते. जीजी पटकन ती चिठ्ठी उचलते आणि चिठ्ठी वाचता जीजीला धक्काच बसतो, कारण मंजिरी हे घर सोडून गेली हे जीजी आता समोर सत्य आलेलं असतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मंजिरी आता जयच्या तावडीतनं सुटून हॉस्पिटलमध्ये गेलेली असते. आता मात्र पाऊस असल्यामुळे सगळीकडे अंधार झालेला असतो. मंजिरी आता हॉस्पिटलमध्ये एका रूममध्ये लपून बसते. त्याच वेळी जय येतो आणि म्हणू लागतो, मंजिरी आता तुला माझ्यापासनं कोणी वाचू शकत नाही. त्या क्षणी रायाची आई येते आणि लगेच जयचा हात पकडते. आता मात्र जय म्हणू लागतो, आई. आता मंजिरीने रायाची आईला ओळखलेलं असतं, म्हणजे ही रायाची आई आहे. आता एका मुलाची आणि आईची भेट झाल्याशिवाय राहणार नाही. आता मात्र मंजिरी रायाची आणि त्याच्या आईची कशी भेट घडवून देणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.